बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजारातील काठेवाडी शेळ्या आहे. एक नंबर उंच पण बकरे मिळतात इथे या काठेवाड. काय दादा, शेळ्यांची किंमत काय?
चालू आहे 12,000 पासून 21,000 पर्यंत.
12,000 पासून ते 21,000 पर्यंत मागताय. किती शेळ्या आणलेल्या आहे आपण आज?
आमच्या होत्या 50-55 शेळ्या होत्या.
हो का? विकल्या का मग?
हो, विकल्या दादा.
दुधाच्या, गाभण सर्व प्रकारच्या मिळतात ना?
सगळं सगळं.
बघू शकता मित्रांनो, हे पण गाभण नाही म्हणे.
नाही आपलं.
इकडे शेळ्या एक नंबर एक बघू शकता आपण, एक नंबर क्वालिटीच्या गाभण शेळ्या आहे या. हिची किंमत काय दादा?
जेवली.
हां.
20,000 रुपये.
20,000 रुपये. किती महिन्याचे गाभण आहे? जनावे का? बघू शकता मित्रांनो. नाव काय दादा आपलं?
रामेश्वर कारभारी धनगर.
हो का? कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला.
8807082734.
बघू शकता मित्रांनो, यांनी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे आपल्याला.
दिल्या 17,000.
या 17,000 रुपयांना याने दिलेलं आहे. बघू शकता दुधाचे. बघू शकता मित्रांनो. किती मध्ये दिले दादा?
32,000.
32,000 जोडा.
खोटं नाही बोलायचा, सामन्याला आहे समोर, विचारून घ्यायचा भाऊ.
कोण घेतले दादा?
हे बघ, या भाऊने.
काय दादा आपलं नाव? कुठलं आहे आपण? हो का? बघू शकता मित्रांनो, यांनी या शेळ्या घेतलेल्या आहे दोन. एक नंबर जातीवंत क्वालिटीच्या शेळ्या घेतलेल्या आहे पण यांनी. तर राहिलेलं हे कोणाला असेल कॉन्टॅक्ट करा यांच्याशी.
ये बाय, 2 लिटर काढा जाईल एका टायमाला.
बघू शकतो.
2 लिटर यायचं आम्हाला.
पागल आहे ते. त्यांना म्हणते परत करा म्हणलं.
बघू शकता मित्रांनो, इथं हे सौदा व्हायचा आहे शेळ्यांचा पण.
मी त्यांना रात्री ते बोललो, ते महिना परत करा म्हणलं.
मला थोडं निघत वाटलं ते.
निकात अहो, दोन आणि तीन ना कोणी विचारणार, व्यापारी लावलं तरी 4-5 महिने असं नाही.
बनवून हे करून ते.
बनवून विकणार आणि 10 न कोणी घेणार? 17.5, 17.25 आणले. किती? 30 5,17,000 रुपये. काय परवडणार? तुम्ही उलट उलट काम करतो. उलट त्यांना म्हणलं ते महिने परत करा म्हणलं. त्याला डायरेक्ट सांगा, आमच्या जवळ 1.5 लाख रुपये आता नाही, 1 रुपया नाही. तो बरोबर आहे झालं. समोरच्या जो घेऊन गेला का तो पोलीस, तो साईडला बांधा बसला.
बघू शकता मित्रांनो, या शेळ्यांचा सौदा चालू आहे.
ते सांगायचं काम होतं ना, या मेंढ्या घेऊ नका काय.
कोणता बोले होता?
लावून मला फोन वापस कर म्हणून त्या.
मग त्याला सांगितलं ना, ते बघत बाबा ते त्यांनी पहिले वावर गुतीले म्हणलं, यावर त्याला उलटी मारलं पैसे 13 लाख रुपये गुतीले म्हणलं, 13 लाख गुतीले म्हणलं, तुलाच पैसे भरणे म्हणलं, या मेढे घेऊन इकासाठी गेली तू आई घाल म्हणलं तिकडं आता, नाही तुला जिंकून भरणे म्हणलं पैसे दिला ना त्याला.
ना असा आयटम असा आयटम.
बघू शकता मित्रांनो, 10,500ने मागणी आली आहे एका शेळीला. संपूर्ण शेळ्या घेत होते ते, त्यांनी 15,000 रुपये सांगितलेले.
बोला.
बघू शकता मित्रांनो, आपण चाळीसगाव बाजारातली शेळ्या, संपूर्ण शेळ्या दाखवत आहे आता. एक नंबर जातीवंत शेळ्या आलेल्या आहे इथे. बघू शकता आपण, एक नंबर काठीवाड जातीच्या शेळ्या आहे. नमस्कार दादा, कुठले शेट आपण?
इथले चाळीसगावचे.
चाळीसगावचे. कोणत्या जाती शेळ्या या?
काठवाड.
काटवाड. काय आहे शेळ्यांची मागणी की कुठपर्यंत आलेली आहे एका शेळी?
जसं मला असलं तसं 15, 16, 17, 18, 20 पर्यंत बी जात्या,
20पर्यंत बी जात आहे का?
काही 22 बी जात्या एका टायमाला.
गाभण गिबन सर्व सर्व प्रकारचे आहे.
गाभण आहे, काही दूधवाले आहे, काही बच्चावाले आहे.
हा हो का? नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला. नाव नाव.
अरे नाव तर आहे, नाव सांगून मी पण नंबर नाही सांगता येत ना मला.
हां भाऊ, भाऊ तुमचं सांगा.
7709.
नाव सांगू ना भाऊ, पण
7709
68
नंबर नाही सांगता येत.
68 72 06.
72 06. मनोज पाटील ना.
बघू शकता मित्रांनो, यांनी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. या जरूर चाळीसगावला शेळ्या घ्यायला. एक नंबर जातीवंत शेळ्या भेटता इथे. बघू शकता किती एक नंबर शिंग मिंग पिळदार आहे त्यांचे, काळ्या लाल अशा प्रकारच्या शेळ्या आहे. हे बच्चे पण आहे त्यांचे. कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा यांच्याशी. हे पण शेळ्या एक. नमस्कार दादा.